डोंगरगणच्या ज्ञानेश योगाश्रमच्या दिंडीचे नगरमध्ये स्वागत. नगरजवळच असणाऱ्या डोंगरगण येथील जंगले महाराज शास्त्री यांच्या ज्ञानेश योगाश्रम संस्थेच्या पंढरपूर आषाढी दिंडी सोहळ्याचे नगरमध्ये बुरुडगाव रोड येथील नक्षत्र लॉन येथे आगमन झाल्यावर भक्त मंडळांकडून स्वागत व सेवा करण्यात आली. भागवत महाराज जंगले शास्त्री यांचे व वारकऱ्यांचे स्वागत रयत शिक्षण संस्था सातारा जनरल बॉडी सदस्य आर्किटेक्ट अनिल साळुंके यांनी स्वागत केले व पादुका पूजन, रथाचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, जालिंदर बोरुडे, शहर बँकेचे संचालक अशोक कानडे, विष्णू फुलसौंदर, अशोक बाबर, साळुंके परिवारसह मोठ्या संख्येने भक्तमंडळाचे सदस्य उपस्थित होते. दुपारी वारकऱ्यांना भोजन सेवा साळुंके परिवाराच्या वतीने देण्यात आली, तसेच औषधाचे किट देण्यात आले. नगरमधून मोठ्या प्रमाणावर लोक या दिंडीमध्ये सहभागी होतात. यामध्ये सुशिक्षित सरकारी नोकरदार, अधिकारी, उद्योजक यांचा समावेश असतो. ही स्वावलंबी व कडक शिस्तीची पायी दिंडी म्हणून प्रसिद्ध आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही गुरुवर्य जंगले शास्त्री महाराज आणि भागवत महाराज यांच्या आधिपत्याखाली आपली दिंडी डोंगरगण ते पंढरपूर जात असती. तर यावर्षी ही दिंडी आपल्या नक्षत्र लॉनमध्ये आलेली आहे. भगवानरावांचं नावच भगवान आहे, तर भगवंताने सगळ्या वारकऱ्यांची काळजी घेतली. दरवर्षी ते इथले लॉन उपलब्ध करून.
संपूर्ण महाराष्ट्राचं वारकऱ्यांचं भूषण परमपूज्य हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री यांची दिंडी सालाबादप्रमाणे याही वर्षी अं, डोंगरवरून निघालेली आहे आणि या ठिकाणी नक्षत्र लॉन येथे आज अं, प्रसादासाठी थांबलेली आहे. खरं म्हणजे शास्त्रींनी या महाराष्ट्रामध्ये अनेक वारकरी, अनेक संत घडवले, अनेक जणांचे कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेले आहेत आणि खरा वारकरी कोण असेल तर त्यांनी माणसात देव सांगितलेलं आहे. प्रत्येक माणसाचं मन स्वच्छ करण्याचं काम खऱ्या अर्थानं या दिंडीने केलेलं आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे पाय आपल्या इथं या भूमीला लागलेले आहेत. आज महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना आरोग्य सेवाही दिलेली आहे. दिंडीला खूप खूप भगव्या शुभेच्छा आणि पंढरीच्या पांडुरंगालाही शुभेच्छा की आमच्या जंगले शास्त्रींना उदंड आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून ही सेवा घडतीच आहे, अजून मोठी सेवा त्यांच्याकडून घडू अशी पंढरीच्या पांडुरंगाला चरणी प्रार्थना.
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी.
चालू असलेला आषाढी पायी दिंडी सोहळा परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाने भक्तिज्ञान वैराग्याचा सोहळा पंढरपूरकडे रवाना होत आहे. आज श्री क्षेत्र नगर या शहरामध्ये नक्षत्र या ठिकाणी भगवानराव फुल सौंदर साहेब यांनी अतिशय आनंदाने स्वागत केलेलं आहे. तसेच आमचे ट्रस्टी साळुंके साहेब यांनी जेवणाची पंगत दिली आहे. सर्व वारकऱ्यांची प्रत्येक वर्षी अतिशय आनंदाने सेवा करत असतात, म्हणून सर्व वारकरी त्यांचे आभारी आहेत. आणि सर्व हा भक्तिज्ञान वैराग्याचा सोहळा पंढरपूरला एक आठ दहा दिवसात पोहोच होणार आहे. होय होय वा अधिकारी ते अधिकारी मोक्षाचे. रामकृष्ण आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.